राम राम जी. आज आहे शुभ सोमवार. आज सोमवारचा तुम्हाला ना श्रावण महिन्यातला हरियाणामध्ये शेवटच्या सोमवारची शुभकामना. आज आहे शेवटचा सोमवार हरियाणामध्ये बरं का. हां, तिकडं मला वाटतं की तो आहे, मला माहिती नाही आहे बरं का, पण इकडं आहे ना हरियाणामध्ये शेवटचा सोमवार आहे आज. तर चला स्वयंपाक करते. हां, मग म्हणलं तुम्हाला जरा गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, राम राम जी एकदा म्हणाव. हाय, तर चला कुकर गरम झालेलं आहे, रोहनला जायचं आहे. बघा रोहन आहे, रोहनला जायचं. रोहन हाय करते कामाला. ऋषी आज ऋषी नाही दिसणार तुम्हाला, ऋषी दिसणार आहे तुम्हाला दोनच्या नंतर, कारण आज ऋषीची सकाळची होती ड्युटी. काल स रविवार होता, काल पोरांची सुट्टी होती. आणि आहे ना आज सकाळ सकाळ रोहन आहे ना सहा वाजता ऋषी गेलाय कामाला. ऋषी सकाळी सहा ते दोन वाजेपर्यंत आणि रोहन सकाळी नऊ ते साडेपाच सहा वाजेपर्यंत संध्याकाळी, अशी ड्युटी आहे पोरांची. तर चला आता तुम्हाला दाखवते मस्तपैकी मी स्वयंपाक काय झणझणीत बनवते. हिरव्या मिरचीतली भोपळा, भोपळ्याची घी आहे इकडं म्हणते, तिकडं भोपळा म्हणतात, तर भोपळ्याची भाजी बनवू आपण. हा चला तर चला, हे बघा तेल मस्त आपलं गरम व्हायला लागलेलं आहे. राईचं तेल चांगलं कडलंय, मस्त गरम होऊन थंड केलं तर मी आता परत केलं आहे, गरम व्हायला लागलं आहे. आणि हे आहे आपला कांदा, तर आता मी किती कांदा टाकून मस्तपैकी. तर चला हे बघा मस्त कांदा आपला व्हायला लागलेला आहे ब्राऊनमध्ये. त्यासाठी घेतलेलं आहे मी हे बघा हिरवी मिरचीतली बनवायची ना, हिरवी मिरची लसूणचा पेस्ट बनवला आहे. लय काय बारीक पेस्ट केलेलं नाही आहे, पण हाय आबडधोबड मस्त असं वाटून घेतलेलं आहे. हिरवी टमाटर आहे आणि ट धनिया आहे. आणि आपल्याला बनवायचं आहे हे बघा मस्तपैकी गिया आणि डाळ. पाणी टाकलं ह्याच्यात, तर पाण्यात टाकलेलं आहे मी गिया आणि डाळ. तर चला आता मस्त ब्राऊन व्हायला लागलेला आहे. हा तर काय सांगत होते तुम्हाला मी सांगत होती बघा, आज आहे ना हरियाणामधला शेवटचा सोमवार आहे. आता तुम्ही म्हणसाल ज्या दिवशी हे ज्या वेळेस आहे ना, आता उद्या जरी म्हणलं ना इकडं नॉनव्हेज खात्याल सगळे. आता खायचं कारण सांगू का मी, हरी हिरवी मिरची टाकली बरं का, हरी मिरची लसण तर टाकलेली आहे मी. तर आता खायचं कारण म्हणलं तर का सांगू का, खात्याल इकडं ज्या दिवशी आमच्या इकडं हरियाणामध्ये बरं का, ज्या दिवशी दुसरा सोमवार होता ना हरियाणामध्ये, श्रावण महिन्यातला दुसरा सोमवार, त्या दिवशी आहे ना आपल्या तिकडं गटारी आमुषा होती.
हा महाराष्ट्रामध्ये म्हणजे बघा प्रथा बघा बघा कशी आहे. म्हणजे कसं आता सांगायचं एक तात्पर्य म्हणजे हे, आता उद्या जरी म्हणलं तर आम्ही ना मीठ खाऊ शकतो. मीठ म्हणजे मटण, हा नॉनव्हेज, कारण आम्ही ते खाऊ शकतो हरियाणामध्ये, कारण हरियाणामधला श्रावण महिना संपलेला आहे. आणि उद्या जरी म्हणलं तर आम्ही नॉनव्हेज करू शकतो इकडं हरियाणामध्ये, जर इकडचं बघितलं तर. आणि जर तिकडचं बघितलं तर आता तिकडं श्रावण महिना चालू आहे, तिकडं नॉनव्हेजचं नावसुद्धा नाही आहे. आणि जे इकडं आम्ही एक महिना, मी आता जे मी एक महिना इकडचेच उपास केलेत ना, श्रावण महिन्यातले मी उपास केलेत, तर त्या हिशोबाने तर आता माझा श्रावण महिना संपलेला आहे ना, आहे का नाही? हां, तर उद्या जरी म्हणलं तर नॉनव्हेज खाऊ शकतोय. आणि आपल्या इकडं म्हणजे तुम्हाला सांगितलं गटारी आमुषाच्या दिवशी इकडं श्रावण चालू होता, नाव पण नसतं घ्यायचं नॉनव्हेजचं. आणि आपल्या तिकडं गटारी आमुषा होती त्या दिवशी नॉनव्हेज खाऊ शकतात. तर असं आहे, आता काय करायचं सांगा. आता मग आपला इकडचं श्रावण महिना तर संपला बघा, आज आज शेवट आहे. तर बघू शक्यतो मी आता काय करायचं बघू. आता नॉनव्हेज तर मी नाही सांगू शकत, पण इकडं श्रावण महिना आजचा शेवट आहे बघा, है ना. उद्या परत मी काय <laughs> हे आता टाकते मी टमाटर आणि धनिया. तर हे असे असतात कुठली कुठली प्रथा कशी, कुठली प्रथा कशी आहे ना. तर चला हे पण चांगलंच आहे म्हणा. आता मी टाकून घेतले. आता मी हळदी आणि नमक टाकते बरं का, कारण आपण लाल तिखट टाकणार नाही, हिरव्या मिरचीतली बनवणार आहे भोपळा. चला बघा हळदी आणि नमक टाकून घेतले बरं का. आणि असं काय नाही बरं का, तुम्ही म्हणसाल नाही तर हे काय लागले पण आहे ना, जे इकडची प्रथा म्हणजे हे जे आहे ते मी थोडीशी माहिती सांगितली बरं का. बाकी हीच माहिती होती थोडीशी श्रावण महिन्यातली. तर चला आता मस्त आहे बघा घेते बनवून मी भोपळा. तर चला हे बघा मस्तपैकी आपलं गिया डाळ गिया व्हायला लागलेली आहे. पाणी टाकणार आहे मी त्यात आता. हिरव्या मिरचीतली बनवली बरं का, मस्त झणझणीत बनवली असते, मस्त छान. लसूण आणि हिरवी मिरची लय मोठा गोळा टाकलाय बघा.
हिरव्या मिरचीचा आणि लसणाचा गोळा टाकलेला आहे छान लय मोठा. आणि ह्या का पीठ पण घेतलेलं आहे आपण मळून, पीठ मळून घेतलं आहे कारण रोहनला जायचं आहे कामाला. आणि रोहनचं आज तर माझा उपास आहे. आता हे पीठ मळलं आहे मी रोहन आणि ऋषी. रोहन खाऊन ऋषीचा आणि रोहनचा दोघांचा डब्बा जाणार आहे, कारण ऋषी तर गेला पहिलाच. आता रोहन डब्बा घेऊन जाईल ऋषीचा, म्हणजे ऋषीचा पण आणि त्याचा पण, म्हणजे दोन डबे घेऊन जाणार आता दोघं भाऊ. तर आता मी बनवते रोट्या, म्हणजे दोघांचं पण झालं आणि माझं तर काय उपासच आहे. चला आता मस्त आहे बघा रोट्या बनवायचं काम चाललेलं आहे. झाल्यात बरं का, स्वयंपाक झालेला आहे सकाळ सकाळ पोरांचा डब्बा आणि नाश्ता रोहनचा. आज रोहन ऋषी पण गेलेला आहे, सकाळची ड्युटी होती आज, त्याची चेंज झाली ड्युटी, तर त्याची सकाळची चालू आहे आता. आपलं भोपळ्याचं भाजी पण व्हायला लागलेली आहे, मस्त रोट्या पण चालू आहे. तर आता ह्या एक राहिली फक्त बनवायची, आता पटक्याच बनवून घेते, त्याला नाश्ता देते आणि मग त्याचं काम झालं. मग दिवसभर माझं दुसरं धुणं भांडी झाडून फरशी आंघोळ आंघोळसुद्धा नाही झालेली अजून. देवाची पूजा देवाची पूजा पण हे बघा मस्त आपल्या रोट्या कशा झाल्या छानपैकी झाल्या ना रोट्या छान. हा आता आपल्या काही भाजी पण व्हायला लागलेली आहे है ना. हा आणि हे बघा हे तर दिसतंय तुम्हाला, हे काय दिसतंय उंदराचं पिंजरा आहे ह्यो. हा एक चुया एक चुया आलेली आहे घरात आपल्या, बारीक उंदराचं पिटकुला आलेलं आहे, तर ते पकडायसाठी हे बघा असं लावलंय. <laughs> तर चला हे का स्वयंपाक चालू आहे मस्तपैकी. चला हे बघा मस्तपैकी झालेली आपली भाजी. आणि रोट्याला घी लावलं बरं का, आपण घी आणलेलं आहे. हा तर आता हे बघा ह्या रोट्यांना घी लावलंय आणि मी आता रोहनला देते बरं का, खरं वाढलं जेवायला, नाश्ता उशीर झालाय त्याला. हे बघा एकच खात असतोय ते रोटी. हे बघा चालू आहे त्याचं आता.
हाय, या सगळे नाश्ता करायला.
हा युनिफॉर्म चढवलाय त्याने, कामाला जायची त्याची तयारी चालू आहे. आणि आज आज तर मला रोहन ऋषी नाही दिसत.
लय आहे.
हा तर ऋषी गेलेला आहे कामाला, तर ऋषीचा पण डबा हे काय आता हे दोन्ही पॅक करते आता, एक ऋषीचा डबा जाईल आणि एक रोहनचा. आणि आता रोहनचं चाललेलं आहे मस्त. भाजी कशी झाली?
मस्त आहे, एकच नंबर छान.
छान झाली. हा भोपळ्याचं केलंय बघा, हिरव्या मिरच्यातलं बघा, हिरवी मिरची अगदी झणझणीत कालवण झालंय बघा. हे बघा बघा एक नंबर झाले. तुम्ही कसं आहे ना, हिरव्या मिरचीतलं लसण, हिरवी मिरची, कांदा, टमाटर, धनिया धनिया तर काय असल्या तर टाका, नाही तर काय एवढं ही नाही आहे. तर हे बघा, आता मी त्याचा टिफन पॅक करते रिशूचा, कारण पोरगा आता बारा एक वाजता त्यांची किती वाजता का व्हायना लंच दुपारचा सांडतंय का? राहू दे राहू दे, पुसायला नंतर पुसते ना. आता काय करायचं आहे, घाई घाईमध्ये ना हे असंच असतंय, कधी असं कधी तसं. तर चला, कसा वाटतं तुम्हाला व्हिडिओ माझे ते पण सांगा. हा का मस्त पॅक केला आहे पोरांचा डब्बा, दोघांचा सुद्धा, ऋषीचा आणि रोहनचा. तर आता तुम्ही म्हणसाल का हे आहे ना, हे बघा, हे झाले दोघांचे पण डबे पॅक झाले ना. आता रोहनचं पण चाललाय नाश्ता. हे काय चाललंय त्याचं जेवण. उशीर झालाय आता, मोठे मोठे घास घे, एक रोटी आहे फक्त.
हम्म.
हे काय केलंय हे रोट्या पण आता पॅक करतील. आणि हा आज माझा उपवास आहे, अजून काय मंदिराचं केलं नाही, कारण आपल्याला मला आंघोळ करायची आहे अजून. तर चला आता ह्यांचं झालंय पोरांचं, बघू उपासाचं काय बनवते काय नाही मी. आणि भाजी कशी वाटली झणझणीत ते पण सांगा बरं का. हां, भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. अजून बाय करते.
बाय.
आत्ता आत्ता एक ताजी खबर सांगितली बरं का रोहनने, की मम्मी सोमवार अजून एक पडतोय, कारण एकोणीस तारखेला पौर्णिमा आणि पौर्णिमाला महिना पलटतो ना इथं हरियाणामध्ये. तर म पौर्णिमेला महिना पलटल्यामुळं रक्षाबंधन शुक्रवार सोमवार येते नाही का, शुक एकोणीस तारखेला.
सोमवार.
हा तर एक सोमवार अजून पडतोय बरं का माझा श्रावण महिन्यातला. रो रोहनचा ऋषीच रोहन चालला का आम्हाला.
जाऊ.
अच्छा आराम ते जाईया, कधी आराम ते जाईये बाई.
हा.
तर आहे ना एक सोमवार अजून पडतोय बघा आपला श्रावण महिन्यातला, हा पाचवा सोमवार. तर चला जाऊ द्या, पडत असेल एक सोमवार अजून वाढला आपला. चाललाय पोरगं कामाला, जरा सांगते ना त्याला निवांत दमाने जा बरं का रोहन, आराम ते जाओ और दमाने जाओ.